हाय. चला, मी आता चालले गुरं बांधायला. गुरं आत्या मला खवळायला लागल्यात की नको जाऊ, नको जाऊ बाया तू. आत्या, येऊ का बदलून? काय पावसा पाण्याचं गुरांना काय खायला भेटत नाही, काय नाही. काय म्हणते त्या बघते आता.
जा पळ.
खवळायला लागले. काय वाट्या?
जा.
अहो, अहो, असं नाही की फोटो नाही काढत.
माझा येड्या म्हणे अवतार हाण काय काढते फोटो माझा का? येड्या म्हणे.
अहो आता फोटो नाही काढत. चांगला आहे, येड्यावानी नाही, चांगला आहे पाऊस पाण्यात.
हा, बरं आहे की असं.
अहो आत्या, चांगला आहे हो, येड्यावानी नसतंय. तुम्ही काय येड्यावानी आहे होय? सासू आहे की माझी तुम्ही.
पाणी फिनी उतरून द्यावा तिकडे सासऱ्याला.
देते की. अहो गार हवा आहे हो, थांबा की मामांना परत देते की येऊन. गुरं बदलून येते की मी.
अयो, काय?
बघू, चिचुका पडला असन
यो, कोणी टाकलाय का?
चिचुका. वर खारुतायांनी. चिचाचं झाड.
कानातच एकदम मग.
बघा, चिचाचं झाड केवढं आहे आमच्या इथं, दिसलं का?
लिंबाचं झाड तोडून टाकलंय.
हा, लिंबाचं झाड तोडून टाकले. इथं होतं बघा लिंबाचं झाड. चिचला हे आंब्याला अडचण होत होती ना, म्हणून तोडलंय. खारुताया लय पळते त्या खारुताया. खारुताया पळतात म्हणून आताच्या डोक्यात पडला चिचुका. भेड्या म्हणून आलते मी. जाऊ का त्या? मारलं बिरलं मला गुरांनी एक.
अगं, ती तुका कुठलं पडतात आहे पण?
अहो खारुताय पाडते ती. काय खारुताय आहे बघा वर.
हे?
आणि ती चीच खाते आणि मग ती चिचुका पडते तुमच्या डोक्यात. आत्या, माझ्याकडे लक्ष द्या बर का.
कशाला?
अहो म्हणजे त्या पांढऱ्या गायनी मला मारलं तर?
अगं, जाऊच नको की तिकडं मग. कशाला जातीय?
पण तुम्हाला उशीर लागन, जाते की काय होतंय तेव्हा.
बरं, जा.
मला पण सवय लागेल की त्यांची.
बरं बरं जा.
पण तरी पण माझ्यावर लक्ष ठेवा.
बरं बरं. मारत नाही.
मामा, पॅक झालंय अगं.
मारू दे नाही हो, सवय लागली की तुम्ही कुठं बाहेर गेल्यावर मला होईल.
ऐ, पॅक झालंय.
काय पॅक झालंय? कुठं हँडल आहे बघू.
अगं, पॅक झालंय. हे असं वळवताना होत नाही.
आणि तू कुठं चालली?
बाजारला.
बाजार? घरी बाजार आणते का तुला?
घरी.
आपल्या घरी? आणि काय काय आणते बाजार ग?
मिरच्या, कढीपत्ता आणला.
काय काय आणते?
मिरच्या, कढीपत्ता आणणार आहे.
कुठं आहेत मिरच्या?
मिरच्या टाकून
कुठनं? बरं बरं, जाऊ का मग मी? गाय बांधाय चालल्या, मला आवाज देऊ नको.
बादल आणायला लागलं ते.
बरं बरं, माझ्या बरोबर येऊन.
हा, बादल आणायचं.
बरं बरं.
ए मम्मी, थांब.
तर पाऊस सकाळ धरणं चालू होता बघा.
मम्मी, थांब.
नाहीतर असं म्हणू नका, जवा तवा हिच्या व्हिडिओमध्ये पाऊस चालू. टिकली सारखीच पडायला लागली. किती किती जरी चांगलं लावली तरी पडायच लागली. देतेच टाकून दुसरी. थांब की थांब म्हणायचं नसतं ग. पाऊस लय असलं ना गवतावर तर गुरं पण खात नाही ते. असलं वांद होतंय त्यांचं खायचं. किती किती बदलून बांधलं आणि काही जरी झालं तरी पण ती आता खाताच येत नाही की. असलं बारीक बारीक आहे का आहे ना, आणि पाणी साठतंय कुठं कुठं, त्याच्यामुळं खाता येत नाही. ऊस बघा किती छान आलाय. चांगला आलाय का ऊस? दादा, कुठं चालला रा? गुरांकड. तुला गाय नाही का मारत? बर बर. पोरांना पण गुरांची सवय असावी. कधी असलं नसलं तर बांधायला. पोरांना नाही मारत ती गाय, मला एकटीलाच मारती. सवय नाही ना. ही असली लाल कपडे घालून गेल्यावर त्यांना वाटत आणि ती काहीतरी असं म्हणत नाहीत का, लाल कलर काहीतरी असते, काहीतरी त्यांचं दोघांचं असेल नातं लाल कलर विषय. नाही, दोन्ही आपल्याच गाय आहेत त्या. हो का, गाय तर घरापासून किती लांब बांधले त्या. कुठे रे? इथं एक बसली आणि तिकडे एक बसली. आता मला जायला तर लय भीती वाटायला लागली, पण तरी पण आता जावंच लागतंय. आणायचं नाही बाळा. कुठं? नको, थांब, मी बदलते. त्या पांढरीच काय नियोजन मला माहिती नाही बघ. आणि लेकरं तर महागच असते सदा ना कदा. मला तर वाटतं यांना 5 वाजू तर शाळात असावी बघा. आता ती गाय पळाली, काय झालं?
आणू का गायला?
हा. केस तर नको बाळा गायला आणू, थांब मी आणते. तुला पण मारन की. कोणतं वासरू? अरे आणायचं नाही, बदलून बांधायचंय. बांध मग. वासरून ही गाय जर उठली तर मग मला पळायचं कळायचं नाही बघ.
आमच्या दादाची गाडी तर कुठं पण चालती. माळा त्याचा 24 डर डर असतंय. त्याला ट्रॅक्टर आणखी गाड्या चालवायला लय आवडते. अजून बारकाच जीव आहे तरी पण. मी पण शिकणार आहे की गाडी. येते हो, पण थोडी थोडी येते, जास्त नाही येत. आता ही गाय मला बघून उठती का काय करती का मारती काय माहिती बाबा. हाय गाय, लक्ष्मी नाव आहे बघा हिचं, लक्ष्मी. तर हे आता कसं बांधलंय बघा का, इथं किती गुंडाळा गुंडाळा केलाय. आता कसं सोडावं आणि कसं नाही सोडावं. सोडते आता तसंच कसं तरी बिचाऱ्यांना खायला. आता थोडा पाऊस उघडला म्हणलं चला बदलून बांधावं, नाहीतर उपास मरते. दुसरं काय एवढंच गवत खायला असतंय, कडबा कडबा नाही अजून. पावसा पाण्याचं लय असतंय हो गुरांचं, खायला भेटत नाही बिचाऱ्यांना लेकरांना. दादा इकडे या. असंच आता कसं सोडायचं आणि कसं नाही. शेतकऱ्यांचं म्हणजे एका अर्थाने शेतकऱ्यांना पाऊस बी चांगला आहे आणि एका अर्थाने गुरांचं म्हणजे नाही का खायचं वांदा पण लय होतंय अहो. काय करायचं?
काय ग?
हा हा सोडू लाग ना बाळा.
सोडू?
तू काय भिजलाय काय?
नाही.
इतकं डोकं भिजलंय की असलं झालंय डोकं. ती बारकी कुठे गेली? तुमच्या इकडं आहे का पाऊस?
चला ना ते.
आमच्या इकडं पाऊसच होता सकाळ धरून. सगळं काम झालं तेव्हा पाऊस उघडला, तोपर्यंत पाऊस काय उघडला नाही. सगळी म्हणली हा पावसाचं बसली काम करत, भिजू नको भिजू नको. पण मला काय वाटलं पाऊस उघडून म्हणून नको, तरी पण किती आबाळ आहे दिसलं का अजून? लय छान वाटतंय हो आमच्या इकडं पण. घर पण नसू द्या काय नसू द्या पण चांगलं वाटतंय, हाय की ना? कुणा कुणाच्या इकडं वातावरण असं आहे छान छान. आणि कोणा कोणाला माझे व्हिडिओ आवडतात, असं रानातलेच व्हिडिओ चांगले वाटतात का ना सिटीपेक्षा? मग आपलं गावच असं आहे चांगलं, सुंदर सुंदर, हाय की ना? तर चला बाय.